रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. हे काय काळूबाईचं नाव आहे का? सरका इकडं वहिनी, तुम्ही आउट होणार आहेत, मी आता सांगतो. रेडी? मळ्यात. सांगितलं होतं त्यांना. एक मासा पुढं काय नाही. हा, ह्या पडणार आहेत हा, लक्ष ठेवा. रेडी? मळ्यात. हा, रेडी? तळ्यात. नाही नाही नाही, विशाल भाऊची शपथ आहे, दोन्ही पाय एकदाच टाकायचे. तळ्यात. आता नव्हते टाकायचे. एक मासा, एक मासा. हा, हंडाभर रस्सा. गेम असा आहे, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेन त्यावेळेस तुम्हाला रस्सीच्या पुढे उडी मारायची. मळ्यात म्हटलं की पाठीमागे उडी मारायची. दोन्ही पाय तुम्हाला एकदाच टाकायचे. भाभी समजे? तळे में बोला तो दोन्ही पाय पुढे उडी मारणे का, मळे बोला तो मागं. तुम्ही वहिनी सांगा त्यांना.
<laughs> समझ में आया उनको.
क्या क्या?
उन्होंने तला बोले तो आगे,
हा, तळ्या बोले तो आगे. हा,
मळ्यात बोले तो पीछे.
हा, मळ्यात बोलतो पीछे आणि खळ्यात बोलतो नीचे. आलं लक्षात? साईराम. रेडी? बया कसं कागद गोळा करा, राहू दे की पायाखाली चांगला आहे. रेडी? साईराम. सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. बघूया तुमच्यापैकी कोण Home Minster ठरतंय. रेडी? तळ्यात आल्या सगळ्या? वा वा वा. रेडी? मळ्यात, तळ्यात. हो, खाली सोडा, ते कसं दिसतंय? चांगलं नाही वाटत, नका धरू तुम्ही. हे किती घाण दिसतंय, असं कसं धरलंय? शूटिंग चालू आहे. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. बया, माधुरी दीक्षित वहिनी लगेच गेल्या. अजून कोण कोण गेलं? भाभी तुम गए क्या? धर्मपाल कौर 300 पैठणी आहेत. दुकान आहे का काय यांचं? बरं, मग जाताना देऊन टाका पैठणी सगळ्यांना. आऊट झालं की. ओके, एक चान्स, एक डाव भूताचा तुमच्यासाठी. भाभी एक बार इनको चान्स देता हूं आणि मग पुन्हा चालू करेंगे. ओके, रेडी? मळ्यात नाही, हा, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. इथून खाली, इथून जावा, इथून असाच खाली. हा, हे राहू दे, गडबड नको करू, मी सांगतो. हा, सकाळी हे जाताना देऊन टाका की जॅकेट साडी, पुन्हा वाटायची अवघड होईल. रेडी? हे तळ्यात, हे मळ्यात, हे तुम्हाला मी सांगितलं तरी पण तुम्हाला आउट करून दाखवतो. रेडी? तळ्यात, बरोबर, तळ्यात. काय
तळ्यात.
जात आहे का? मग इथून का? बरं, जावा. हा, नंतर बरं. हा, रेडी. मळ्यात, तळ्यात, तळ्यात. हे काय काळूबाईचं नाव नाही का? सर इकडे वहिनी, तुम्ही आउट होणार आहेत, मी आता सांगतो. रेडी. मळ्यात, सांगितलं होतं त्यांना, तरी पण पुन्हा एकदा पुन्हा आउट करून दाखवतो. रेडी. मळ्यात. हा, रेडी. तळ्यात, तळ्यात. जावाय बाया राहा म्हणलं तर आउटच व्हायला लागले ते. हा, चलो भाभी जमताय. वहिनी ओ इकडे आणा. बाय. इनको आउट करे, तुमको भी अभी करता है. हाँ, किधर है रहने को?
सर्वत्र कॉलनी.
किधर है वो? इधर है. अभी उधर जाने का. रेडी. तळ्यात. ओय. पडू नका, लय घाण दिखेंगा. रेडी. मळ्यात, मळ्यात. हा, जाऊ दे, जाऊ दे, लगेच घालव. हा,
शेजारी उभे नका राहा.
तुम्ही उखाणा आधी व्यवस्थित घ्या. हा, टॉप 10 मध्ये का? हा, रेडी. हा, हे तळ्यात, हे मळ्यात. तळ्यात येतंय की तुम्हाला? हा, तळ्यात. हा, रेडी. मळ्यात, तळ्यात, तळ्यात. इथून खाली जायचं. गेले हो बिचारे हळूहळू हळूहळू. सरका
इथं नाही, इथं नाही, इथं नाही, इथं नाही, इथं नाही, इथं नाही. आम्ही सगळे सोबत राहतो असं.
वहिनीकडे
माझ्याजवळ.
सरका वहिनीकडे. तुम्ही तोंडावर पडले ना तर मी जबाबदार नाही. हा, तळ्यात. हा, रेडी. मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चल रेडी. मळ्यात, मळ्यात. हे काय काळूबाईचे नाव ना? टकाडांग टकाडांग. हा, रेडी. तळ्यात, तळ्यात. गेले पाठव, दुसरे गेले. हा, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. पलटी कुठं होऊ शकते बघ रे आता. चला वहिनी पलीकडे. हा, चलो रेडी. हा, हे लगेच आउट होते ना वहिनी, टेन्शन नका. कुठं राहता हो?
हनुमान चौक, ozer.
या ना, या या. हा. ए यार, कशाला विचार जी था सपना वहिनी. हा, रेडी. तळ्यात.
गेलेलं पाठव. हा
हात पकडला होता ना.
बरी आहे इकडं वहिनी, जाऊ इकडं. हा चलो रेडी. एक मासा बादली भर रसा. इकडे या. एक मासा पुढं काय नाही. हा ह्या पडणार आहेत हा, लक्ष ठेवा. रेडी. मळ्यात. हा रेडी. तळ्यात. नाही नाही नाही, विशाल भाऊची शपथ आहे, दोन्ही पाय एकदाच टाकायचे. तळ्यात. आता नव्हते टाकायचे. एक मासा, एक मासा. हा हंडाभर रसा. माझी पोरगी सह्याद्री लहान असताना गाणं म्हणायची, काय का, मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है और उसको तळके खानी है, है ना? हा काय म्हटले?
हरवायचं.
रेडी. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चला. बरोबर घालवलं त्यांना, या तुम्हाला घालवतो आता. हा रेडी. तळ्यात.
यांनी हातदार.
वहिनी नका ना हाताचा. हा रेडी. तळ्यात. हा रेडी. मळ्यात, मळ्यात. का रामदेव बाबाचे योगासन बघितले का? अजून कोण गेलं? वहिनी तुमचं कधी लग्न झालं?
2015.
कसं?
Arrange marriage.
Arrange marriage. कसं म्हणजे अरेंज मॅरेज लव्ह मॅरेज असं विचारलं. हा साहेब काय करतात?
ऑफिसला.
ऑफिसला. तुम्ही?
हाऊसवाईफ, शेती करते.
शेती करता तुम्ही? हो. काय प्रगती?
2 मुली.
चांगली आहे की प्रगती. ह्यांना विचारलं काय प्रगती, म्हणजे 2 मुलं झालेत. त्यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छुक
शुभेच्छा. गौरी कुमार खोतकर.
यांना विचारलं काय काय प्रगती झाली, म्हणजे 2 मुलं झाले. गावाचा शीख आणि काही सांगतं का असलं मला नाही ऐकायचं. आणि तुम्ही शुभेच्छा द्यायला लागले, तुम्हाला कळतं का नाही काय? 2015 लग्न झालं, 9 वर्ष झालं लग्नाला. भांडणं एकदा पण नाही.
नाही,
फोटो आहे का त्यांचा?
फोटो फोनमध्ये.
जर फोनच खिशात घेऊन ठेवतो, नो भांडणं करणार म्हणल्यावर. बरं भांडणं झालं, माघार कोण घेतं?
मी.
गावाचं खोटं बोलतात ते घेतात. तुम्ही असं केलं की त्यांनी माघार घेतली पाहिजे, आहे का नाही? ह्या उठवणार आहेत आता. रेडी. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, हा रेडी तळ्यात.
आलेलेच नाही, आलेलेच नाही, असंच थांबलेले मी.
काय खोटाडे आहे तो गावाचा का जीव चालला आमचा. सरका वहिनी इकडं थकले उड्या मारू मारू. ते एक मासान हांडा रसावाला जेवणाला बोलवलं तुम्हाला. वहिनी कुठं हा तुम्ही? तेवढा मासा आणा बया, अंधारात सुद्धा दिसायला लागला हो चमकून चमकून. त्यांनी पावडर लावली चमकीवाली माझ्यासारखी. त्या देवा इथून दिसतात बा. हा चष्मा पडला कुणाचा? तो तुम्ही आउट झाले म्हणजे चष्मावाला वहिनी आउट झाल्या नाही?
नाही नाही नाही.
हा रेडी तळ्यात. हा रेडी मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी तळ्यात. गेली बिचारी. हा हम सात. हा तळ्यात. कोण जाईन हो? ज्या 10 राहतील का 10 जणींना पैठणी शेवटी. 2 4 6 8 10 12 14 16 17. लय घाम काढलं वहिनी. कोण जाईन या इकडं. तुम्ही जाता का? तुम्ही कुठे राहता?
ओझरला.
ओझरला. बाकी अमेरिकेहून आलते का? सिन्नरच्या दोघी जणी जायच्या फक्त, बाकी सगळे ओझरचेच आहेत. ओझरमध्ये कुठे?
शिंदे गल्ली.
आणि साहेब काय करतात आमचे?
त्यांचं लँडचा बिझनेस आहे आणि आमचं दुकान आहे बाजारामध्ये.
त्यांचा लँडचा बिझनेस आहे तुमचं?
म्हणजे मग सासरे आहेत का, सासरे भाऊजींचे त्यांचं दुकान आहे बाजारामध्ये.
बरं बरं. कशाचं?
भत्ता, गोडीशेव, फुटाणे, शेंगदाणे, शेव,
फुटा वत्ता मग भेळ बिळ बनवायची.
सगळं फरसाण.
वा वा, सगळे चकण्याचेच आयटम आहेत वा वा. गेलता कोण ह्यांच्या दुकानला?
नाही.
आज जावा की. हा बघा वहिनी खातात तर कशी तब्येत आहे बिचारीची खाऊन पिऊन. तुम्ही खातच नाहीत काय? बरं. आणि कधी लग्न झालं?
2015.
15मध्ये. Arrange marriage love marriage? Arrange marriage झालं. बरं. मुलं वगैरे?
मोठा मुलगा आहे, लहान मुलगी.
बरं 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 बरं. आणि साहेब?
साहेब दुकानावरती असते.
बरं बरं बरं. कधी लग्न झालं तुमचं म्हणले?
2015.
15. आणि साहेबांचं मिळून झाले.
15 म्हणजे
हा हे मला विचारा कधी लग्न झाले, कशाला काय बी करता हो? गबसा बाबा वहिनी, तुमच्यामुळे ते बिचारे आउट होईल. त्या म्हणले कधी लग्न झालं विचार. रेडी तळ्यात. हा रेडी मळ्यात मळ्यात. साहेबांच्या पाया दुकानात आहेत ते हितनच पडले, त्या पाया पडले बघितलं का त्यांनी? रेडी त्याच्या पाया पडले.
पाय पडले.
बरं बरं बरं. काय काय असतंय? फुटाणे, वाटाणे, अजून भत्ता. हे कोचीला नाही मिळत करायला असलं. लय पंचायत झाली परवा दिवशी आमची, काय सांगायचं. नाही इकडे त्यात गुरुवार. रेडी तळ्यात तळ्यात. चलो साईराम. मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी तळ्यात. रेडी मळ्यात मळ्यात.
गेल्या की तुम्ही सारखं बरं स्वाती स्वाती ह्यांना इकडे घे गं. हा, तुमचं कधी लग्न झालं?
4 वर्ष झाली.
सर काय करतात?
Mobile shop, Sinnar mobile shop. Sinnar mobile shopping.
Love marriage ना?
हो.
कोणी प्रपोज केला होता?
त्यांनीच.
काय म्हटले? तुझे देखा तो ये जाना सनम.
सासू सासरे पण आले कार्यक्रमाला.
सर कुठं हो? मनाला लावून घेऊ नका बरं का, हे आपलं असंच. त्यांना पण कळू त्यांना पोराने काय केलंय. हा,
त्यांच्या संमतीनेच झालंय ना.
सगळं बरं आहे ना?
हो मग.
तुम्ही गेलता का लग्नाला?
हो मग. नणंदबाई आहे.
असली नणंद असते.
काय झालंय मला?
मग तुम्ही भांडणं किती करता वहिनी संग आमच्या?
वहिनी म्हणून भांडणं करायला लागतं.
वा वा वा. जर समजा पैठणी मिळेल तर कुणाला देणार?
दोघी पण घेऊ आम्ही. दोघी पण जिंक नाही ना, 10 पैठण्या आहे ना, मग दोघी पण जिंकणार आहे आम्ही.
अर्धे अर्धी. 10 नाही 30 आहे त्या, 300.
300 आहेत.
त्यांनी सगळा अभ्यास करून आले बरं काही कार्यक्रमाला. 25 किलोमीटर गाडीवर रोज यायला लागले का माणूस. चला असू द्या माऊली, दोघींनाही पैठणी मिळो एवढ्या शुभेच्छा. छान वाटतं ज्यावेळेस मी थोडं सांगतो, उड्या मारायच्या तळ्यात.
करू तुम्ही आउट नका करू.
रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चल रेडी? मळ्यात, मळ्यात. कबड्डी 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 कबड्डी. हा तळ्यात, तळ्यात, सगळ्या मळ्या मळ्या मळ्या. दोघे जण काय कॅबरे डान्स करायला लागला का? एक काम करूया, त्या सगळ्या वहिनींना पैठण देऊन टाकूया. सगळ्याच वहिनी जिंकल्या, अभिनंदन. 1 2 3 4.